नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण suran fry करणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, suran fry करण्याकरता ना तुम्हाला suran ना साफ करून घ्यायचं आहे. त्याचं वरचं साल आहे ना ब्लॅक कलरचं, ते काढून घ्यायचं आणि असे पातळ काप करायचे आहेत. आणि हे काप आहेत ना तुम्हाला पाण्यात शिजवून घ्यायचे आहेत, अर्धवट शिजवायचे, एकदम पूर्ण नाही शिजवायचे. तर एटी पर्सेंट तुम्ही कुक करून घ्यायचं मिठाच्या पाण्यात. हे मी थोडंसं मीठ घातलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपले suran आहे ना मस्त शिजून झालेले आहेत. मी एटी पर्सेंट suran कुक केलं आहे, म्हणजे आपल्याला मसाला वगैरे व्यवस्थित लावता येईल. आणि हा आगरी मसाला आहे, हा वन टेबलस्पून मी घालते. तुमच्या घरात जो कोणता मसाला असेल ना तो तुम्ही घालू शकता. आता मी हळद घातली आहे, त्यासोबतच ना आपण मीठसुद्धा घालून घेऊया. आणि मीठ ना थोडंसं मित्रांनो प्रमाणात घाला, कारण आपण suran शिजवताना मीठ ऑलरेडी घातलं होतं. आता आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची हिरवी पेस्ट घालूया वन टेबलस्पून. थोडीशी चिंचेचं पाणी घालूया, कारण ना suran थोडासा खाजवा असतो म्हणून चिंचेचं पाणी घालायचं आपण. आता हे सर्व ना हलगत असं हाताच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया. हा बघा मित्रांनो, आपण ना suran असा दाबेल इतका असा शिजवून घेतला आहे. एकदम जास्त पण कुक नाही करायचा, एटी पर्सेंट कुक करायचा. आता आपण हा suran आहे ना फ्राय करून घेऊया. हा suran ऑलरेडी शिजलेला आहे म्हणून जास्त शिजायला वेळ लागणार नाही. गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया, मीडियम ते हाय तुम्ही गॅसची फ्लेम ठेवू शकता. आता अशा पद्धतीने ना ह्याचे काप सुरणाचे आपण तेलात सोडून घेऊया. जशी मच्छी फ्राय करतो ना त्याच पद्धतीने आपण हे फ्राय करायचं आहे आणि अगदी दोन मिनिटात फ्राय होऊन जातात. आता एका साईडला आपले suran ना शिजलेले आहेत, तर मी पलटी करते, दुसऱ्या साईडला पण suran हा शिजवून घेते. दुसऱ्या साईडला सुद्धा आपलं आता suran शिजून झालेलं आहे. हा बघा मित्रांनो, मस्त surnache kaap आपले तयार झालेले आहेत आणि अगदी हे surnache kaap आहेत ना तळलेल्या मच्छीसारखे लागतात. जर तुमचा उपवास असेल आणि तुम्हाला मच्छी खायचं मन करत असेल ना तर तुम्ही हे surnache kap बनवू शकता. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my video. Bye.